नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मुंबई येथे दहा हजार सातशे एकोणचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंचवीसशे, जास्तीत जास्त एकतीसशे, सर्वसाधारण अठ्ठावीसशे. पुढील बाजार समिती राहता येथे चार हजार सदोतीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त छत्तीसशे, सर्वसाधारण एकोणतीसशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे तेरा हजार एकशे ऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त तेहतीसशे, सर्वसाधारण पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पुणे येथे अकरा हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सोळाशे, जास्तीत जास्त बत्तीसशे, सर्वसाधारण चोवीसशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे नऊ हजार चारशे दोन क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे दहा, सर्व जास्तीत जास्त बत्तीसशे दोन, सर्वसाधारण तीन हजार वीस. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे आठ हजार नऊशे चाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त बत्तीसशे बावन्न, सर्वसाधारण एकतीसशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे सहा हजार आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त बत्तीसशे बहात्तर, सर्वसाधारण तीन हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे नऊ हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त तेहतीसशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण बत्तीसशे रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे सहा हजार सातशे एकोणऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त पस्तीसशे, सर्वसाधारण पंचवीसशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती उमराणे येथे बारा हजार सहाशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त चौतीसशे, सर्वसाधारण तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.